कापडणे येथील शुद्ध पाण्याचा मुद्दा पेटलाय. गावातील तरुणांनी व ग्रामस्थांनी थाळीनाद आंदोलन करून ग्रामपंचायत प्रशासनाचे व प्रशासनाचे लक्ष वेधलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या या आंदोलनाला पाणीपुरवठा संघर्ष समितीचे भूषण ब्राह्मणे, माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल पाटील, पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटू पाटील, नारायण पाटील आदींचा समावेश होता. आतापर्यंत यावेळी गावात कोट्यावधी रुपये निधीच्या योजना आल्या, मात्र अद्यापही गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही म्हणून तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. रिपरिप पावसात देखील असंख्य ग्रामस्थांनी थाळी नाद आंदोलनात सहभागी होत गावाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी घोषणाबाजी केली. गावात 5.25 कोटी रुपये निधीतून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जलशुद्धीकरण प्रकल्प व पाण्याची टाकी उभारली जात आहे. नव्यानं उभारण्यात येत असलेल्या टाकीचं काम देखील निकृष्ट असल्याचं मत यावेळी ग्रामस्थांनी मांडले. तसेच ज्या लोकप्रतिनिधींनी ही योजना मंजूर केली ते लोकप्रतिनिधी देखील या विषयावर तोंड उघडायला तयार नाहीत असा आरोप ग्रामस्थांनी केला. तासभर चाललेल्या या आंदोलनाला गावातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मंडळींनी पाठिंबा दिला. दिनांक 15 ऑगस्टपासून आंदोलन करण्यात येईल अशी माहिती पाणी संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आली आहे.